1 ऑगस्ट म्हणल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आज काय नेमकं सांगा बरं. अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना एक आपल्याला आपल्याच वर्गामध्ये आठवीमध्ये धडा आहे. धड्याचं नाव काय आपल्याला? अण्णाभाऊंची. पुरा त्या धड्यामध्ये तर सांगितलंय, अशा अनेक पुस्तक आहेत अण्णाभाऊ साठे यांच्या विषयी, खूप चांगली पुस्तक आहेत. आणि स्वतः अण्णाभाऊ साठे अतिशय गरीब घरामध्ये ज्यांचा जन्म झाला असं व्यक्तिमत्व. आपण पाहिले की त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव, जिल्हा सांगली येथे झाला. साध्या कुटुंबामध्ये जन्म झाला पूर्व. दीड दिवस शाळा शिकता आली त्यांना, शिक्षणही जास्त मिळालं नाही. आणि ह्या दीड दिवसाची शाळा शिकून त्यांनी जवळपास 35च्या वर कादंबरी लिहिल्या. किती कादंबरी लिहिल्या? 35च्या वर कादंबऱ्या. प्रवास वर्णन आहे त्यांचं. रशियामध्ये गेले होते, तुम्ही पाहिले. रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडे त्यांनी गायले. गायले का नाही? गायले की नाही? दीड दिवस शाळा शिकणारा पुराण माणसांचं, या व्यक्तिमत्वाचं प्रचंड मोठं लिखाण आहे. त्यांना साहित्यरत्न म्हटलं जातं, साहित्यरत्न म्हटलं जातं. आपल्या धड्यामध्ये देखील फार सुंदर विठ्ठल उमप यांनी जे पुस्तकामध्ये जे काय आपला धडा आहे विठ्ठल उमपचा, काय सुंदर लिखाण केलं. त्यामध्ये सांगितलं विठ्ठल उमपांनी, स्वतः अण्णाभाऊ साठे यांनी तुपसोदर, भिकाजी तुपसोदर यांच्या माध्यमातून विठ्ठल उमप यांना सांगितलं होतं की भेटायला या. आणि विठ्ठल उमपांना देखील वाटलं, अरे बापरे, एवढा मोठा साहित्यिक आपल्याला भेटायला बोलवते. कारण की अण्णाभाऊ साठे त्यावेळेस गरीब असतील, परंतु ज्ञानवंत होते, बुद्धिवंत होते आणि त्यांचं सातत्यानं प्रचंड नाव मोठं होतं. मग त्यानंतर मग विठ्ठल उमप विचार चिराग नगरामध्ये विचारत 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 गेले होते. काय छोटासा रस्ता होता, नाली होती. विचारलं की नेमकं अण्णाभाऊ साठे कुठं राहतात? त्यांनी सांगितलं की चहाची टपरी आणि चहाच्या टपरीच्या पलीकडे जाऊन विचार. बाईला विचारलं, बाईने सांगितलं की त्या ठिकाणी जयवंता माय. नाही हो, मी तुम्हाला अण्णाभाऊ साठेंचं घर विचारतो. त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांची पत्नी म्हणजेच जयवंताबाई आहे. कोण आहे हो?
जयवंताबाई.
नंतर गेल्यानंतर बघितलं, त्या हॉटेलवाल्याला विचारलं, हॉटेलवाल्याला सांगितलं की इथून सरळ पुढे जा, 5व्या नंबरची झोपडी अण्णाभाऊ साठे यांची. अण्णाभाऊ साठे यांच्या घराला गेले. कोण गेले? विठ्ठल. गेल्यानंतर त्यांनी अण्णाभाऊ साठे यांची आणि विठ्ठल उमपांची पहिलीच भेट होती बरोबर. आणि पहिल्याच भेटीमध्ये अण्णाभाऊ साठे उठले आणि त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं की तू विठ्ठल उमप का? हो हो म्हटले. आणि बसल्यानंतर जे हॉटेल दाखवलं होतं त्या हॉटेलवर जाऊन चहा घेतला. चहा घेतल्यानंतर काय थोड्या बऱ्यापैकी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर पूर्व पाहिलं आणि नंतर निघाले. आणि विठ्ठल उमप असं म्हणतात की जी चर्चा होती, जसं काही की आमची फार जुनी मैत्री आहे, जशी काही की आमची फार जुनी मैत्री आहे असं अण्णा बोलले. कारण की सांगायचं म्हणजे अण्णांनी विठ्ठल उमापांचं कौतुक देखील केलं. अण्णांनी सांगितलं, तुम्ही कधीपासून गाताय, कधीपासून तुमचे पोवाडे, तुम्ही सगळ्या गोष्टी, आणि त्याच सोबत पूर्व त्यांचं कौतुक केलं आणि मला तुमचे पोवाडे फार ऐकत असतो, आकाशवाणी केंद्रावरून तुमचे मला फार आवडतात, खूप चांगल्या प्रकारचे का आणि तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही सातत्यानं आलं पाहिजे. आणि मग त्या दोघांची फार गट्टी जमली, मैत्री चांगली जमली. ही भेट जवळपास 62-63ची असावी असं विठ्ठल उमप म्हणतात. आणि नंतर अनेक वेळा ज्यावेळेस भेटले त्यावेळेस विठ्ठल उमप हे चांगले होते. त्यांनी एकदा विठ्ठल उमपाने देखील घराला बोललं, त्यावेळेस अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं त्यांच्या बायकोला विठ्ठल उमपच्या, मी जगलो वाचलो तर या विठ्ठलाला मी कुठे घेऊन जाईल हो? रशियाला घेऊन जाईल. कुठे घेऊन जाईल?
रशियाला.
रशियाला घेऊन जाईल. बरोबर. आणि एकदा मास्को म्हणजे कादंबऱ्या होत्या, त्यांचं ट्रान्झिस्टर जे होतं, जे काही आपल्या कादंबरीला मिळणारं जे मानधन होतं पूर्व, अण्णाभाऊ साठेचं लिखाण फार सुंदर होतं. जवळपास त्यांनी एकदा परवानगीने विठ्ठल उमपाने एक अण्णाभाऊ साठेंची एक वही बघितली तर मला सांगा पूर्व, एक 80 पानाच्या वहीवर एक देखील चूक सापडली नाही. म्हणजे काय प्रभावी प्रतिभावंत लिखाण असेल, एक देखील चूक सापडली नाही. फक्त शिकलं किती? 1.5 दिवस शाळा शिकली. किती दिवस शिकली?
1.5 दिवस.
मला सांगा पोरो, इथं एवढाला शिकून काय जमलं आलंय? 1.5 दिवस शाळा शिकणाऱ्या पोराची एक सहज, हे देखील एक मोठे साहित्यिक होते, हे देखील मोठे लेखक होते, यांचे देखील मोठमोठ्या कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, भारूड आहेत, पवाड आहेत, सगळं काय आहे. त्यांनी सहज वही विचारून म्हणजे अण्णाभाऊंना विचारून घेतली जात वही, तर 80 पानाच्या वहीमध्ये एक देखील चूक त्यांना सापडली नाही. मग अशा अनेक छपाईला दिल्या, त्याचे खूप पैसे येत राहिले. आणि एक मास्को म्हणजे काही हे पैसे होते, जे कादंबरीचं जे काही हे झालेलं होतं, त्या कादंबरीचे येणाऱ्या पैसे तुम्ही मला सहज विचारलं, अण्णा तुमच्या घरची परिस्थिती, म्हणजे त्यांनी घराला गेले होते, झोपडी होती, एक अण्णाभाऊंचं फक्त शर्ट, एक भोगण, एक पातेलं, म्हणजे फार गरिबी. त्यांनी सांगितलं, अण्णा तुम्ही पैसे घेऊन तुम्ही चांगला बंगला बांधू शकता, अभ्यास करायला एखादी चांगली मोठी चेअर, आलिशान चेअर, बाग बगीचा सगळं काही करू शकता. त्यावेळेस अण्णाभाऊंनी काय सांगितलं करू, ज्या वेळेस माझ्याकडे सर्व सुख सुविधा येतील, ज्या वेळेस माझ्याकडे सर्व सुख सुविधा येतील, सगळ्या गोष्टी होतील, त्यावेळेस माझं लिखाण जे होईल ते बोचट होईल. काय होईल? बोचट होईल. त्यामुळे मला काही गोष्टी आली, सगळ्या गोष्टी नाकारल्या पूर्व. त्याने सगळ्या गोष्टी काय केल्या? नाकारल्या. माझं जे पैसे आहेत ते तिथंच राहू दे, आणि त्यांनी त्याच परिस्थितीमध्ये लिखाण केलं, प्रचंड लिखाण केलं बरोबर, साध्या झोपडीमध्ये राहून. म्हणजे त्यांचं म्हणणं काय होतं बघा, मी जर एखाद्या चांगल्या ठिकाणी गेलो तर मला सांगा, या झोपड्यामध्ये राहणाऱ्या गोरगरिबांच्या मध्ये पाणी कसं गळतं, मध्ये हिव कसं वाजतं, मला सांगा पूर्व बद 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 तुम्हाला मी अनेक वेळा सांगितलं, म्हणजे बद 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 पाणी पडल्यानंतर माणूस झोपलेलं असतं, भोयरा झोपलेलं असतं, पाणी उशाला खाली येतं, अंगाखाली येतं, स्वयंपाक करणाऱ्या पिठात पाणी पडतं. आणि त्यांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पूर्व 16 ऑगस्टला 1947ला 20,000 लोक घेऊन मुंबईला मोर्चा देखील काढला होता. ही आझादी छोटी है. आणि अनेकांच्या पोटाला भाकर अजून मिळत नाही, गोरगरिबीची परिस्थिती आज ढवळली नाही, हीच परिस्थिती आज देखील आहे. अशा अनेक काही सांगायसारखं आहे, कारण की अण्णाभाऊ साठेंचं हे काय याच्यामध्ये सांगणं अशक्य गोष्ट आहे. कारण की आज आता एक सत्य गोष्टीवर, सत्य परिस्थितीवर बोलायचं म्हटल्यानंतर एखाद्या एवढ्या गरीब कुटुंबामधला त्यांनी अनेक गोष्टी लाथाडलेल्या. आज आपण पाहतो, याच्या अगोदर आपण पाहिलं, लिखाण करायचं, काही गोष्टी करायच्या, हे फक्त आर्थिक नियोजनासाठी करायच्या, परंतु त्या गोष्टी त्यांनी लाथाडल्याच. मग एवढ्या चांगल्या माणसाला, एवढ्या मोठ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे का नाही? दिला पाहिजे का नाही? 100% दिला पाहिजे, 100%. त्यांचं पूर्व तुम्हाला मी काही पुस्तक देतो, त्यांचा अभ्यास करणं महत्वाचं आहे. काय विचारवंत होते, काय म्हणजे आलिशानपणा, गाडी, बंगला काहीच नको मला, मला फक्त मला इथली परिस्थिती सुधारायची, मला लिखाण करायचं आणि मला यांना दाखवून द्यायचंय. आजही दरी मिटलेली नाही. आज तरी दरी मिटली वाटते का? जे लोक प्रचंड श्रीमंत आहेत ते श्रीमंतच होत चालले आणि जे प्रचंड गरीब आहेत ते प्रचंड हलाखीची परिस्थिती जगत चालले. ही कुठेतरी दरी मिटली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी एक सुंदर वाक्य म्हणलं होतं, ही पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर काय हो, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरंगली नसून ही पृथ्वी कोण आहे, कोणाच्या तळहातावर तरंगलेली आहे? शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, मजुरांच्या तळहातावर पृथ्वी. आपण बघितलं नाही अण्णाभाऊ साठे चौक आहे आपल्याला, आहे की नाही? असं हे हात कोणाचे, हे हात कोणाचे येते? गोरगरिबाचे, जनसामान्यांच्या हात आहेत. आणि सगळं काही सांगणं आणि अशा प्रकारचं हे प्रचंड मोठं अण्णाभाऊ साठे यांचं काम आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी पूर्व मुंबई येथे झाला. त्यावेळेसही परिस्थिती तशीच होती अण्णाभाऊ साठे यांची. आणि वयाच्या 48व्या वर्षी, किती वर्ष हो?
48.
मला सांगा पूर्व, जेवढी जेवढी चांगली माणसं आहेत तेवढ्या तेवढ्या माणसांना जास्त वय मिळाले काय हो? मिळाले काय हो? नाही मिळाले. यांनी कधी शान शोक सगळ्या गोष्टी केल्याच नाहीत. यांनी फक्त आणि फक्त प्रामाणिकपणे काम, समाजाची सेवा, निष्ठा या गोष्टीवर प्रचंड महत्व दिलं. आणि आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती, या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांकडून टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन.